भावप्रकाश नावाचा ग्रंथ आहे, त्यात आवळ्याचं वर्णन केलंय. रक्तपित्त प्रमेहग्नम परम वृषम रसायनम हंतिवातम तद अम्लत्वात पित्तम माधुर्य शैत्यतः कफम वृक्ष कषायत्वात फलम धात्र्या त्रिदोषजित. म्हणजे रक्तपित्त या घटकांना शांत करणारं, प्रमेह म्हणजे मधुमेह कमी करणारं, परम वृक्ष म्हणजे अतिशय शुक्रवर्धक किंवा सगळ्या शरीरातल्या सगळ्या पेशींमध्ये नवीन उत्पादन करण्याची क्षमता वाढवणारं असा आपण याचा अर्थ घ्यायचा आहे. आणि म्हणूनच हे वयस्थापक आहे, म्हणजे नवीन पेशी तयार करण्यासाठी फ्री रॅडिकल्सशी जो लढा द्यायला लागतो अशी शक्ती शरीरात तयार करणारा आवळा आहे, म्हणून वय थांबवणारा आहे. थोडा आंबट आहे म्हणून वाताचा, गुणानं थंड आणि मधुर आहे म्हणून पित्ताचाही नाश करणार आहे. आणि वृक्ष म्हणजे थोडा कोरडा आणि तुरट असल्यामुळे कफाचा सुद्धा नाश करतो. सर्व गुणसंपन्न अशी फार कमी औषधं असतात. एखाद्या औषधानं पित्त वाढतो आणि कफ वात कमी होतात, किंवा एखाद्याने पित्त कमी होतं पण वात वाढतो. पण बघा किती सुंदर औषध आहे ज्यामुळे तीनही दोष कमी होतात. सध्या ना सोशल मीडियावर माहिती खूप असते बरं का, पण त्यामागे मला अभ्यासाचा अभाव बरेचदा जाणवतो, तुम्हालाही जाणवत असेल. खरं तर आपल्या भारतीय शास्त्रांमध्ये इतकं सखोल ज्ञान आहे, त्याकडे दुर्लक्ष करून वरवरची माहिती देणं किंवा घेणं आणि ती आवडणं सुद्धा सध्याचा ट्रेंड झालाय. असू दे, आपण अमृताकडे या आवळ्याकडे आता वळूया. धन्वंतरी हे आयुर्वेदाचं दैवत आहे किंवा वैद्यकशास्त्राचं दैवत, आणि समुद्र मंथनातून हातात अमृत कलश घेऊन धन्वंतरी प्रकट झाले. हा अमृत कलश काय असेल बरं? अमृत म्हणजे तरी काय? तर मला वाटतं अशा सुंदर मृत्यूला, रोगांना दूर ठेवणाऱ्या ज्या औषधी आहेत त्या या कळसामध्ये किंवा त्या अमृतामध्ये असाव्यात. अमृत ही प्राचीन संकल्पना असली तरी अशा ज्या औषधी आहेत त्या आपल्या भारतीयांना अजून सुद्धा मिळत आहेत की, फक्त त्याचं ज्ञान हवं, त्यावर विश्वास हवा आणि ते वापरून पाहण्याची वृत्ती सुद्धा हवी. तर असा हा आवळा अमृतासमान, फक्त फळ नाहीये एक, तर रसायन आहे, धातुपोषक आहे, इम्युनिटी वाढवणारा औषध आहे. पंचरस म्हटले त्याला, म्हणजे आम्ल, मधुर, कषाय, तिक्त आणि कटू, खारट चव वगळता सगळे रस त्याच्यामध्ये आहेत. त्याचा गुण थंड आहे, विपाक मधुर आहे, म्हणून अम्लपित्त कमी होतं आणि शरीरात साचलेली उष्णता किंवा दाह, जळजळ कमी होते. आवळ्यात खूप जीवनसत्व आणि खूप गुणधर्म आहेत आणि त्याच्यावर खूप संशोधन पण होत असतं. तर असं एका संशोधनात सिद्ध झालंय की एक आवळा म्हणजे वीस संत्र्यांइतकं व्हिटॅमिन सी, शिवाय त्यातलं एम्ब्लिकॅनिन ए आणि बी हे अँटीऑक्सिडंट्स आहेत, ते शरीरातल्या पेशींचं रक्षण करतात, त्यांना पुनर्जीवित करतात, म्हणून हे नैसर्गिक अँटी एजिंग आहे. ब्लूबेरी, गोजीबेरी यांचा खूप बोलबाला आहे, पण त्याच्यापेक्षा पंच्याहत्तर पट जास्त अँटीऑक्सिडंट्स फक्त एका आवळ्यामध्ये असतात. यामुळे काय होतं, शरीरातले फ्री रॅडिकल्स आहेत ते नष्ट होतात आणि पेशींचं एजिंग स्लो होतं, शिवाय एनर्जी वाढते ते वेगळंच.
पहिला तर आवळ्याचा सगळ्यात महत्वाचा जो फायदा आहे ना तो होतो त्वचेसाठी यामुळे, कारण हे व्हिटॅमिन सी आहे ते नैसर्गिक स्वरूपात सगळ्यात स्टेबल असतं, त्यामुळे कोलॅजन प्रोडक्शन वाढतं, त्वचा टवटवीत आणि एकदम यो ग्लोईंग किंवा यंग दिसते. हायपर पिगमेंटेशन, काळे डाग कमी होतात. दररोज एक आवळा खाणं हे खरं ब्युटी सिक्रेट आहे. कुठल्याही महागड्या स्किन सप्लिमेंट्सपेक्षा रोज एक आवळा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. तसंच त्याचा दुसरा उपयोग आहे ना तो केसांसाठी एक खूप छान सुपर फूड किंवा टॉनिक म्हणून होतो. हा केश्य आहे, रसायन आहे, हे सगळ्या भारतीयांना माहिती आहे. अकाली पांढरे होणारे केस, गळणारे केस यामुळे थांबतात. केसांच्या मुळाला, स्काल्पला याच्यामुळे खूप छान नरिशमेंट मिळतं. म्हणून कुठलंही केसांचं तेल घ्या, बऱ्याच औषधं घ्या, च्यवनप्राश, triphala, यामध्ये आवळा आहेच. कारण हा नैसर्गिक डी एच टी ब्लॉकर आहे, म्हणजे केस गळतीला कारणीभूत असलेल्या हार्मोन्सना हा कंट्रोलमध्ये ठेवतो. आता फायदा नंबर तीन, पचनशक्ती. यामुळे अम्लपित्त कमी होते, पोटाची काय म्हणायचं त्याला एक कार्यक्षमता सुधारते, यकृताची कार्यक्षमता सुधारते. म्हणून ज्यांना गॅसेस, अल्सर, पोटात जडपणा असतो त्यांनी रोज आवळा खायला हवा हवाच. संशोधनात प्रूव्ह झालंय की आवळ्यातले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ना ते पोटातले अल्सर्स बरे करायला मदत करतात किंवा गॅस्ट्रिक कॅन्सरच्या ज्या सेल्स आहेत ना त्यावर सुद्धा नियंत्रण ठेवतात. आता याचा पुढचा महत्वाचा फायदा आहे इम्युनिटीसाठी नंबर चार. हे एक नैसर्गिक सुरक्षा कवच म्हणता येईल आपल्याला, कारण यातलं व्हिटॅमिन सी, पॉलिफिनॉल्स, अँटीऑक्सिडंट्स आपल्या इम्युनिटीच्या सेल्सना ऍक्टिव्ह ठेवतात. सर्दी, खोकला, श्वासाशी संबंधित इन्फेक्शन झालं की डॉक्टर व्हिटॅमिन सी प्रिस्क्राईब करतात. कोविडमध्ये सगळ्यांनी हे घेतलं असेल, पण दररोज जर आपण आवळा खाल्ला तर अशा गोळ्यांची गरजच भासणार नाही ना, कारण शरीरातली जी डिफेन्स सिस्टीम आहे ना ती नॅचरली स्ट्रॉंग करण्यासाठी हा मदत करतो. आता उपाय नंबर त्याचा फायदा नंबर पाच, डोळे आणि आपल्या ब्रेनसाठी सुद्धा. याला चक्षुष्य म्हणजे डोळ्यांसाठी अतिशय हितकर सांगितलेले आहे. यामुळे व्हिजन स्ट्रॉंग होते, डोळ्यांचा थकवा कमी होतो, शिवाय डोळ्यांचे आजार, मोतीबिंदू हे होण्याची शक्यता सुद्धा कमी होते. तसंच हा ब्रेन सेल्सना सुद्धा खूप छान नरिशमेंट देतो. न्यूरो प्रोटेक्टिव्ह असं त्याला म्हटलेलं आहे, म्हणजे मेंदूच्या पेशींचं रक्षण करणार आहे. याचा पुढचा फायदा आहे आपल्या हृदयासाठी, डायबे डायबेटीससाठी सुद्धा. एक दोन हजार अठरा मध्ये एक अभ्यास झाला होता, त्याच्यात असं लक्षात आलं की तीन आठवडे जर आवळा घेतला तर डायबेटिक रुग्णांची फास्टिंग आणि पीपी म्हणजे पोस्ट मील शुगर सुद्धा कमी होते. हार्ट डिसीज असलेल्या रुग्णांमध्ये कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स कमी होतात. शिवाय आवळ्यातले जे काही घटक आहेत ना ते रक्तवाहिन्यांना स्वच्छ करण्याचं काम करतात. शिवाय ब्लड प्रेशर कमी राहतं यामुळे. लिव्हर जर फॅटी लिव्हर आता खूप कॉमन आहे आजकाल, तर त्यामध्ये सुद्धा आवळा क्लिनिंगचं खूप छान काम करतो, क्लिन्झिंग, तर त्याला लिव्हर टॉनिक म्हणू शकतो आपण. इतकं छान काम होतं याच्यामुळे.
आता हे सगळे फायदे पाहिल्यानंतर तुमच्या मनात आलं असेल की रोज आवळा घ्यायचा कसा, कारण आवळा छान आहे माहिती आपल्याला, पण तो वर्षभर मिळत नाही, शिवाय आंबट असतो, त्यामुळे प्रत्येकासाठी त्याचे घेण्याची पद्धत वेगळी असू शकते. खरं तर दैनंदिन जीवनात आयुर्वेद प्रॅक्टिकली कसा वापरायचा हेच आपण या चॅनलवर पाहत असतो, म्हणून प्रत्येक विषयावर आपण थ्री सिक्स्टी डिग्री अँगलनं माहिती घेत असतो. अनेक अमराठी भाषिकांनी आग्रह केल्यामुळे आपलं हिंदी चॅनल सुद्धा सुरू झालेलं आहे, ते तुम्हाला माहिती आहे ना. अर्थात दोन्हीकडे आपण वेगवेगळे विषय घेतो आणि दर बुधवारी मराठी, दर शनिवारी हिंदी असा आपला व्हिडिओ येत असतो. तुम्ही दोन्ही चॅनल सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या विषयांची अशी थ्री सिक्स्टी अँगलनी एक माहिती मिळेल. तर आता आवळा घेण्याचे प्रकार. बाजारात आवळा खूप प्रकारांनी मिळतो. मोरावळा असतो, कॅन्डी, चूर्ण असतं, आवळा ज्यूस, च्यवनप्राश, खूप पॉप्युलर आहेत हे सगळे ऑप्शन. त्यातला पहिला जो आहे ना मोरावळा किंवा कॅन्डी, हे खूप चविष्ट आहेत, पण याच्यात साखर खूप जाते. एक चमचा मोरावळा म्हणजे जवळजवळ आठ ते दहा ग्रॅम साखर, म्हणून कधीतरी आवळा कॅन्डी किंवा मोरावळा ठीक आहे, पण रोज मात्र नको. दुसरा आहे आवळा ज्यूस, सगळ्यात शुद्ध पण खूप आंबट असतो. जेव्हा आवळ्याचा सीझन असतो तेव्हा ताजे आवळे मिळतात. आम्ही तर दरवर्षी जवळजवळ हजारो किलो आवळे विकत घेतो, कारण तुमच्यासाठी च्यवनप्राश बनवायचा असतो. तर असा हा ताजा आवळा आत्ताच या सीझनचा ताजा आवळा आम्ही घेतलेला आहे. असा छान ताजा आवळा घेऊन तुम्ही बीट, गाजर आणि आवळ्याचा ज्यूस घेतला तर डोळे, केस, स्किन सगळ्यांना छान रिझल्ट दिसतो. आता हा ज्यूस कसा बनवायचा, कसा घ्यायचा यावर सुद्धा व्हिडिओ बनवण्याची माझी इच्छा आहे, पण तुम्हाला असा व्हिडिओ पाहायचा आहे का तसं कमेंट्समध्ये लिहा, तर याविषयी सुद्धा आपण नक्की बोलूया. तुम्हाला फक्त आवळ्याचा ज्यूस खूप आंबट वाटत असेल तर तुम्ही आवळा भाजीत किंवा कुठल्याही रेसिपीमध्ये घालून उकडून घ्या आणि जेवताना तुम्ही एक आवळा खाऊ शकता, त्याचा आंबटपणा कमी होतो आणि त्याचे सगळे फायदे सुद्धा मिळतात. तिसरा पर्याय आहे आवळा पावडर. दीर्घकाळ टिकणारा आणि बेस्ट ऑप्शन आहे. प्रिझर्वेटिव्ह घातलेला बॉटलमधला ज्यूस घेण्यापेक्षा आवळा पावडर कधी पण चांगला ऑप्शन असतो. दररोज सकाळी तुम्ही कोमट पाण्यात अर्धा एक चमचा आवळा पावडर घेऊ शकता. शिवाय वर्षभर आपण या स्वरूपात आवळा घेऊ शकतो, फक्त तो शुद्ध स्वरूपातली आवळा पावडर हवी. आणि आता चौथा योग आवळ्याचा, तो आहे च्यवनप्राश, सगळ्यात बेस्ट औषध. आवळ्याबरोबर तीस चाळीस औषधी आहेत यामध्ये, ashwagandha, पिंपळी, शतावरी, गुडुची, विलायची, वंशलोचन, शुद्ध तूप, मध अशी औषधं आणि तयार करण्याची खूप कॉम्प्लेक्स पद्धत, यामुळे तयार झालेलं प्रत्येक सेलला रिन्युएट करणारं हे अमृत आहे. फार सुंदर औषध आहे. फक्त तयार करायची प्रोसेस जरा अवघड असते, त्यामुळे कमर्शियल पद्धतीने बनवलेला च्यवनप्राश बाजारात मिळतो ना, कधी त्यामध्ये आवळा पावडर वापरली जाते किंवा प्रोसेसमध्ये काही कॉम्प्रोमाइज केली जातात. म्हणून गेली पंचवीस तीस वर्ष मी स्वतः च्यवनप्राश दरवर्षी बनवते, तोही हजारो किलो इतक्या प्रमाणावर, आणि तरीही आम्हाला तो कमी पडतो. कारण अनेक प्रेक्षकांचे यावर फीडबॅक असतात की नियमित च्यवनप्राश घेतल्यामुळे किती आणि कसे फायदे होतात.
आणि या फीडबॅकमुळेच आम्ही पुन्हा पुन्हा हे अवघड औषध बनवण्यासाठी तयार होतो दर सीझनला. तर आवळा म्हणजे निसर्गाचं खूप साधं पण तितकंच इफेक्टिव्ह औषध आहे. शरीराचं प्रत्येक पातळीवर पोषण करणार आहे. आपली त्वचा, केस, आपलं पचन, हृदय, मेंदू, डोळे, इम्युनिटी सगळीकडे सुंदर रिझल्ट दिसतो याचा. amalaki नित्य सेवनम वयस्थापनम रसायनम, म्हणजे जो दररोज आवळा खातो त्याचं तारुण्य, त्याचं आरोग्य दीर्घकाळ टिकून राहतं असं आयुर्वेद म्हणतो. म्हणून नक्की ठरवा की रोज एक आवळा खा. आवळा a day will keep doctors away. ताजं फळ खा, पावडर घ्या, ताजा ज्यूस किंवा च्यवनप्राश जे जमेल ते घ्या, पण शब्दशः अमृत असलेल्या औषधाचा फायदा नक्की घ्या. आणि आपली जी माहिती आजची ती तुम्हाला तर आवडली असेलच, पण आणखी पाच सहा जणांना तरी पाठवा, म्हणजे सगळीकडे आरोग्याविषयी एक साक्षरता तयार व्हायला मदत होईल. कारण आपल्या चॅनलचा उद्देशच आहे. आणि शिवाय आयुर्वेदाने सांगितलंय की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण करणं हे वैद्याचं कर्तव्य आहे, फक्त आजार बरा करणं एवढंच नाहीये. आशा आहे की आजची माहिती आवडली असेल तर मग लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.